नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय दाणेदार गव्हाच्या पिठाचे सुंदर असे मोदक. तर इथं बघा, एक वाटी गव्हाचं पीठ चाळून स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाचा गूळ किसून इथं आपण चिरून घेतलाय एक वाटी. सात ते आठ चमचे आपल्याला तूप लागणार आहे. तूप आपण कमीत कमी वापर करणार आहे तुपाचा. त्यानंतर इथं दोन पॅकेट आपण इथं दूध पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथं बघा सात आठ काजू बदाम आपण इथं कुटून घेतलेले आहेत आणि इथं वेलची पावडर वेलची कुटून घेतली आपण सात ते आठ. त्यानंतर इथं आपल्याला बघा हा मोदकाचा साचा लागणार आहे. तर कढई आपली आता तापत आलेली, कढईमध्ये घालून घेऊया एक अर्धा चमचा तूप आणि तुपावर आपल्याला इथं हे काजू बदाम आहे थोडेसे भाजून घ्यायचे. तर इथं बघा काजू बदाम आपण कढईत टाकून घेतलेत. आपल्याला एक छोटा चमचा इथं खसखस लागणार आहे, मी विसरले होते सांगायची. तर खसखस पण आपण इथं ह्याच्यामध्ये भाजून घेऊया तुपावर. तर इथं खसखस, बदाम, काजू आपले छान असे तुपावर भाजून घेतलेले आहेत. आपण आता इथे हे एका ताटात काढून घेतोय. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला इथं पीठ भाजायला घ्यायचे. साधारण एक चमचा तूप घातलेलं आहे मी. त्यानंतर गव्हाचं पीठ आहे आपलं एक वाटी भरून ते घालून घेऊया. बारीक गॅसवर आपल्याला हे पीठ कंटिन्यू असं हलवत राहायचे, जे जे करून आपलं पीठ आहे ते छान असं भाजले गेले पाहिजे, त्यातल्या गुठळ्या मोडत राहिल्या पाहिजेत आपण. आणि छान असं हे पीठ आपण बारीक गॅसवर आता भाजून घेऊया. तर इथं बघू शकता पीठ आपण एकसारखं इथं हलवतोय. आता आपलं हे पीठ थोडंसं जरा सुटसुटीत झाले. आता पुन्हा आपण इथं एक चमचा तूप घालून घेऊया. पाच मिनिटं झाली पीठ मी भाजतीये. पिठाचा आपला कलर थोडा थोडा आता इथं बदलत आलेला आहे. गॅस आपण इथं एकदम मंद आचेवर ठेवलेला आहे. जोपर्यंत आपल्या पिठाचा खमंग असा वास सुटत नाही आणि पिठाचा कलर जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत हे पीठ आहे आपल्याला ते भाजून घ्यायचे. तर इथं बघू शकता आता बऱ्यापैकी आपलं पीठ आहे ते भाजू लागलेलं आहे. आता पुन्हा याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकूया. आतापर्यंत आपण ह्या एक वाटी पिठामध्ये तीन चमचे तूप टाकलेले. बघू शकता आपलं पीठ आहे ते किती खमंग इथे भाजायला लागलेलं आहे. तर पुन्हा एक चमचा तूप आपण इथं घालून घेतलेलं आहे.
पूर्ण गुळायचे आपण या घाच्या साह्याने अशा दाबून दाबून मोडून घेतल्यात, जे जे करून आपलं पीठ आहे ते बिलकुल असं कच्चं राहिलं नाही पाहिजे, तरच आपले मोदक आहे ते चवीला छान लागणार आहे. जवळजवळ आपण सहा ते सात मिनिटं झाले हे पीठ आहे ते एकसारखं हलवून ह्याला भाजून घेतोय. तर इथं बघू शकता आपल्या पिठाचा कलर आहे तो किती बदललेला आहे. तर अशा पद्धतीने आपले हे पीठ आहे ते छान असं आपण बारीक गॅसवर भाजून घेतलेले आहे. आता ह्यातच आपल्याला टाकायचे दूध पावडर. गॅस बंद करून मी इथं दूध पावडर ह्यात घालून घेतलेली आहे. आणि एकदम छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं आपण दूध पावडर पण छान असे मिक्स करून घेतलेली. तर छान असं खमंग आपलं हे पीठ भाजून झालेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेतले. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ भाजून घेतलेले. तर इथं बघू शकता फक्त मी गॅस गरम करून कढई गरम केलेली आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप टाकून हा गूळ येतो पातळ करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याचा इथं पाक बनवायचा नाही, एक तारी दोन तारी कुठल्याही प्रकारचा आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला गूळ हा वितळून घ्यायचा आहे. तर छान असा गूळ बघा इथं गरम कढईमध्ये वितळून घेतलेला आहे मी. आता हे गुळाचं मिश्रण आहे हे आपल्याला इथे घालून घ्यायचं. त्यानंतर इथे टाकूया वेलची पावडर. तर इथं बघू शकता पीठ आपण सगळं ताटात काढून घेतलेले. एका मोठ्या ताटामध्ये आपण पीठ काढून घेतले. त्यामध्ये आपण गूळ आणि जे आपण इथं बारीक केलेले काजू बदाम वेलची पावडर सगळं असं छान हे मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा मी इथं झाऱ्याने करून घेतले कारण खूप गरम आहे. नंतर इथं थोडंसं गार झाल्यानंतर हाताने छान असं मिक्स करून घ्यायचे. तर इथं बघू शकता हातानेच आपण हे मिश्रण येते छान असं मिक्स करून घेतलेले. तर ह्याचा गोळा होतोय म्हणजे मोदक पण आपले छान होणार आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही. आता इथं मोदकाचा आपण इथं साचा घेतलाय, त्याला आतून मी तूप लावून घेते. तूप लावल्यानंतर आपण हातानेच एक मुटका तयार करूया आणि साच्यामध्ये इथं दाबून दाबून आपण हा भरून घ्यायचा आहे. अगदी शेवटच्या टोकापर्यंत व्यवस्थितपणे हा मोदक दाबून भरून घ्यायचा आहे आपल्याला.
तर इथं बघू शकता तुम्ही, पहिला आपला असा हा दाणेदार आणि कमी तूप वापरून आपण हा मोदक बनवायचा खूप छान असा प्रयत्न केलाय. मस्त असे मोदक झालेत, अगदी भरपूर तूप टाकण्याची काही गरज नाहीये. अशा पद्धतीने कमी तुपामध्ये आपण छान हे गव्हाच्या पिठाचे दाणेदार असे मोदक बनवलेले. तर पहिला मोदक तर आपला सहजरित्या छान असा तयार झालाय. आता दुसराही मोदक आपण त्याच पद्धतीने इथं करायला घेतोय. तर अशा पद्धतीने मस्त असा हा मोदक येतो, आपण इथं साच्यात भरून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, दुसराही मोदक आपला खूप सुंदर असा झालेला आहे. छान असे रेखीव मस्त गव्हाच्या पिठाचे दाणेदार असे कमी तूप वापरून आपण हा जे मोदक तयार केलेले. तर छान असे मोदक बघा आता बाप्पा घरी येत आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये कमी तूप वापरता छान असे मोदक तुम्ही करू शकता. तर इथं बघू शकता, बरोबर एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये आपण हे अकरा मोदक तयार केलेले आहेत. अगदी सहजरित्या मोदक छान असा फुटला जातो, इथं बघू शकता तुम्ही. आणि चवीला पण अप्रतिम असे हे मोदक लागतात. साखरेपेक्षा गूळ वापरून हे मोदक केले तर खूपच सुंदर लागतात. आणि अशा पद्धतीने अकरा मोदकाचं ताट आपलं हे छान तयार झालेलं आहे. आता लवकरच बाप्पा घरी येत आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळे मोदक तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप सुंदर होतात. अगदी कमी तुपाचा वापर करून आपण हे मोदक बनवलेत. खूप काही कष्ट नाही, काही नाहीये. फक्त पीठ भाजताना व्यवस्थित काळजी घ्या आणि तुमचे हे छान असे मोदक तुम्ही घरी बनवू शकता. आणि मस्त असे मोदक आपले झालेले आहेत. बघता क्षणी कळतच असेल तुम्हाला, छान असे मोदक मी आज तयार केलेले आहेत. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.